हाय, हॅलो, नमस्ते. jayashree wabale zaware, माझ्या अंगणवाडी या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपला 15 ऑगस्ट आणि ही आहे माझी शाळा. बघा किती प्रसन्न वातावरण आहे शाळेचं. चला तर आज आपण ब्लॉग बघूया पूर्ण आपला 15 ऑगस्ट आपण कसा साजरा केला. तुम्ही बघू शकता की आपले जिल्हा परिषदचे शिक्षक लोक झेंडा वंदनची पूर्वतयारी करत आहेत. आणि ही आपली शाळा, ही आपली अंगणवाडी आणि हा आपला शाळेचा परिसर आता 15 ऑगस्ट सेलिब्रेट करण्यासाठी सज्ज आहे. माझा शाळेचा परिसर तुम्हाला आवडलं का? कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. पण रांगोळी काढूया. रांगोळी सेशन आपल्याकडे आहे. अजून फलक लेखन बाकी आहे. फलक लेखन राहिले का मॅडम आज? आज आपण काढणार आहोत इथे रांगोळी झेंडावंदनची. हे बघा, रांगोळीचं साहित्य आलं आहे आणि आपण आता इथे रांगोळी काढूयात. आणि ह्या आहेत आपल्या जिल्हा परिषदच्या मॅडम श्रीमती झावरे मॅडम आणि त्याही मला मदत करत आहेत.
तिकडे हॅलो
हलवायचं नाही बरं का, हलवायचं नाही. हा आता व्हिडिओ मोबाईल घेतलाय.
आणि वर जर नाही थोडं.
हा काय
आमचे डान्स आहे, आम्ही डान्स.
ते होता तर त्याला करून घ्यायची त्याच्यात.
30, 40, 50 कर बरं. कर ना आडा.
रांगोळी काढून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते रांगोळी कशी आली. इथं इथं.
हायस्कूल मॅडम, होय मॅडम, होय मॅडम, हायस्कूल नाही येणार का प्रभात फेरीला? चला आता प्रभात फेरीसाठी मुलं सज्ज झालेत आपले शाळेचे आणि आता ही आपली प्रभात फेरी. चला पुढं घ्या आपले, पुढं त्यांच्या पुढं मध्ये येता येता घ्या.
आणि आत्ता आपले झेंडावंदन होत आहे. जिल्हा परिषदच्या शाळेच्या अगोदर आपले ग्रामपंचायतीचं झेंडावंदन होत असते. या ठिकाणी सरपंचच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे, त्यासाठी.
आज 15 ऑगस्ट 2024 भारतीय स्वातंत्र्याचा आज हा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण इथे जमलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच, त्यांचे सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य, विविध संस्थांचे चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य, आरोग्याचे कर्मचारी, अंगणवाडी
करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी याद करो कुर्बानी. जय हिंद, जय भारत.
अजून कोणाला प्यायचं? तुला तुला प्यायचं का ग?
विद्यार्थ्यांच्या खाऊसाठी कैलास डांगे यांनी 100 रुपये दिले आहेत. पोपटराव चव्हाण.
नमस्ते परत एकदा सर्वांना. आज आपण 78वा इंडिपेंडन्स डे सर्वांनी सेलिब्रेट केला आणि आज आमचा आता कार्यक्रम असा संपलेला आहे. तुम्ही बघू शकता की सर्वजण आता कंटाळले होते मुलं. खाऊ वाटप झालेलं आहे, मुलांना बिस्किट पुडे वगैरे देण्यात आलेले आहेत आणि आता सर्वजण घरी जात आहेत. अशा प्रकारे खडकवाडी आमच्या शाळेचा प्रजासत्ताक दिन साजरा केला. तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.